काळम्मादेवीच्या नावानं चांगभलाच्या गजरात आणि गुलाल खोबऱ्याच्या उधळणीत शाहूवाडी तालुक्यातील उदगिरी इथल्या श्री काळम्मादेवीची यात्रा उत्साहात संपन्न झाली. यात्रेसाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी धार्मिक वातावरणात देवीची पालखी काढण्यात आली.
होळी सणादिवशी शाहूवाडी तालुक्यातील उदगिरी गावच्या काळम्मा देवीची यात्रा भरते. पश्चिम महाराष्ट्रात जागृत देवस्थान म्हणून श्री काळम्मा देवी प्रसिद्ध आहे. काळम्मा, महालक्ष्मी आणि सरस्वती या तीन देवींचं मंदिरात एकत्रित वास्तव्य आहे. सकाळी देवीच्या मूर्तीला अभिषेक घालण्यात आला. दुपारी महाआरती आणि त्यानंतर चांगभलच्या गजरात देवीची पालखीतून मिरवणूक काढण्यात आली. यावेळी भाविकांनी नवस फेडले. पालखीसमोर भक्तांनी दंडवत घातला आणि गुलाल खोबऱ्याची उधळण केली. देवीच्या दर्शनासाठी महाराष्ट्रासह कर्नाटक, गुजरात, राजस्थान आणि गोवा राज्यातून भाविकांनी मोठी गर्दी केली होती. तर यात्रेसाठी मलकापूर, शिराळा आगारातून एस टी बसेस सोडण्यात आल्या होत्या. मलकापूर नगर परिषद अग्निशामक दलाची गाडी यात्रेच्या ठिकाणी होती. आरोग्य विभागाच्या वतीनं मोफत आरोग्य शिबिर घेण्यात आलं. यात्रेत गुलाल खोबरे, प्रसाद, खेळणी यांच्या दुकानांची गर्दी झाली होती. वारणा दूध संघानं पाण्याचा टँकर उपलब्ध केला होता.